आज आपण ragada pattice बनवणार आहे. एकदम सोप्या पद्धतीने झटपट होते आणि असं वाटते खूप मोठं याच्या मागे प्रोसिजर असेल, पण काही नाही, पटापट होते. जर तुम्हाला छोटा मोठा कार्यक्रम करायचा असेल किंवा घरच्या घरी ना तरीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूप मस्त लागते. आणि चाटचे जे प्रकार आहे ते तर सगळ्यांना आवडतातच, खूप आवडीने खातात. त्यासोबतच या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे लाल चटणी आणि हिरवी चटणी, तर या रेसिपीसाठी आपल्याला लागणार आहे. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे रगडा बनवण्यासाठी मी इथे पांढरे वाटाणे घेतलेले आहे. तर याला स्वच्छ धुवायचे आणि रात्री चांगलं भिजत ठेवायचं. तर मी इथे रात्रभर भिजत ठेवलेले होते. जर तुम्हाला आठवण नसेल आणि सायंकाळी वगैरे रात्री खायचं असेल तर तुम्ही सकाळीसुद्धा भिजत टाकले ना, म्हणजे 7 ते 8 तास चांगले भिजले की चांगले भिजले जातात, त्याला तेवढा वेळ मिळतो. तर मी इथे रात्रभर भिजायला ठेवले होते आणि छान मस्त फुगलेले आहे. तर रात्रीचं जे पाणी होतं त्यामधलं ते सगळं फेकून दिलं, पुन्हा एक पाण्याने स्वच्छ धुतले आणि मग हे मी यामध्ये कुकरच्या भांड्यामध्ये टाकत आहे. तर बघू शकता कुकरच्या भांड्यामध्ये टाकल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि यामध्ये आता अर्धा चम्मच किंवा 1 चम्मच जिरं पावडर, धने पावडर 1 चम्मच, नंतर मी इथे हळद 1 चम्मच टाकलेली आहे आणि त्या वाटाण्याच्या 1 सेंटीमीटर वरती पाणी येईल तर एवढं पाणी टाकायचं आणि फक्त चिमूटभर असा सोडा टाकायचा. याने काय होते की वाटाणे चांगले असे शिजले जातात. आता कुकरचं झाकण लावून हाय फ्लेमवर एक शिट्टी होऊ द्यायची. नंतर मग गॅसची फ्लेम एकदम लो करून 10 मिनटं त्याला तसं शिजू द्यायचं. मस्त वाटाणे शिजले जातात. बघू शकता पहिली शिट्टी झालेली आहे. आता काय करायचं, गॅसची फ्लेम एकदम लो करायची, एकदम लो म्हणजे एकदम लो, आणि 10 मिनटं त्याला असंच शिजू द्यायचं. शिट्टी वगैरे होणं काही गरजेचं नाही, झाली तर ठीकच. आता थंड झाले आहे, त्याला जो आहे ना आपोआप थंड होऊ द्यायचं, म्हणजे जे शिट्टी आहे ना ती काढायची नाही. तर थंड झालेलं आहे. नंतर मग झाकण उघडून घेतलं आणि बघू शकता तुम्ही मस्त असे वाटाणे जे आहे ना शिजलेले आहे. मस्त छान असे पिन्ना झालेले आहे. तर आपल्याला याला स्मॅश करायचे आहे. तर स्मॅश करत असताना पूर्ण स्मॅश करायचे नाही, थोडे वाटाणेसुद्धा इथे राहू द्यायचे आहे. तर अशा प्रकारे चमच्याने स्मॅश केलं ना तरी मस्त असे होऊन जातात. तर एकदम पूर्ण करू नका, थोडेफार वाटाणेसुद्धा राहिले पाहिजे तरच छान लागते हे. म्हणून म्हटलं तुम्हाला सोडा टाका, म्हणजे छान असे शिजल्या जाते. बिलकुल चिमूटभर टाकलेला होता आणि वाटाणे शिजले ना तेव्हाच छान लागतात. तर आता याला काय करायचं, गॅसवर ठेवायचं. तर मी तेच भांडं घेत आहे, तुम्ही दुसऱ्या भांड्यातसुद्धा याला गरम करू शकता. तर मला भांडे भरवायचे नाही आहे, त्यामुळे मी त्याच भांड्यामध्ये ठेवलं. आणि बघू शकता तुम्ही कन्सिस्टन्सी खूप छान झालेली आहे, पाणी वगैरे टाकायची गरज पडलेली नाही. नंतर यामध्ये मी टाकलेला आहे चाट मसाला अर्धा एक चम्मच जवळपास. नंतर असं कोथिंबीर टाकली भरपूर अशी आणि अद्रक किसून टाकलेलं आहे. तर याला 5 मिनटं उकळी येऊ द्यायची आणि बिलकुल आपला रगडा जो आहे रेडी आहे. आणि आता बघू शकता रगडा एकदम रेडी आहे. पण हा जर थंड झाला ना की थोडा घट्ट येतो, तर त्यावेळेस काय करायचं, थोडंसं पाणी टाकायचं आणि पुन्हा त्याला गरम होऊ द्यायचं आणि थोडंसं मीठ टाकू शकता, तर रगडा पुन्हा तयार होऊन जातो. तर रगडा रेडी आहे. आता आपण बनवून घेऊया हिरवी चटणी. त्यासाठी एक मिक्सरचं पॉट घेतलं आहे, त्यामध्ये कोथिंबीर टाकली आणि कोथिंबीर ही स्वच्छ धुवून चांगली निवडून घेतली आणि स्वच्छ धुवून घेतली. नंतर इथे पुदिना घेतला आहे, पुदिना थोडासाच होता म्हणून थोडासाच घेतलेला आहे. नंतर इथे डाळवं घेतलं, 2 ते 3, 2 चम्मच वगैरे असेल जवळपास. तर हे भाजलेल्या डाळीचं म्हणजे फुटाण्याचं डाळवं मिळते बाजारात. आणि नंतर इथे अद्रकचा तुकडा आणि इथे 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि नंतर यामध्ये काळं मीठ टाकलेलं आहे, थोडंसंच टाकायचं, जास्त नाही. आणि मग आपलं साधं मीठ जे आपण नेहमी वापरत असतो ते मीठ टाकायचं. तर थोडंसं कमीच टाकायचं यामध्ये, कारण की एवढं मोठं जरी दिसत असलं यामध्ये चटणीमध्ये, पण हे बारीक केल्यानंतर थोडी कमीच होते ही चटणी, नाहीतर मग खारट होऊन जाईल आणि मज्जा येणार नाही खायला. इथे जिरं पावडर अर्धा चम्मच, जिरं पावडर नसेल ना तर जिरं भाजून घ्यायचं आणि थोडं खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं किंवा जिरंही टाकलं तरी काही हरकत नाही. नंतर इथे 2 ते 3 आईस क्यूब्स, यांनी काय होते की चटणीचा कलर जो आहे ना मस्त असा हिरवागार राहतो आणि कलर छान दिसतो. तर आता मी इथे पाणी न टाकताच इथे पिसून घेतलेलं होतं. नंतर मग थोडंसं पाणी टाकलं बिलकुल 2 ते 3 चम्मच आणि पुन्हा एकदा बारीक करून घेतलं. तर एकदम काय होते, जास्त पण एकदम जास्त फिरवल्याने सुद्धा चटणीचा कलर एकदम थोडा फेंट होतो, तर ते पण जास्त एकदम फिरवू नका. आता चटणी एकदम रेडी आहे. तर बघू शकता चटणी रेडी आहे. आता याला बाउलमध्ये काढून घेऊया आणि आपण करूया आता pattice.
तर आता इथे pattice तयार करण्यासाठी आलू लागणार आहे बॉईल केलेले. तर इथे मी 5 ते 7 आलू घेतले आणि त्याला कुकरला लावलेलं आहे. पाणी टाकलं थोडंसं, 2 शिट्ट्या घेतलेल्या आहे फ्लेमवरती. आलू छान असे बॉईल होतात. तर आलू आता थंड झाले की त्याचे छिलके काढून घ्यायचे, म्हणजे सालं काढून घ्यायचे. आणि आता मी सगळेच आलूचे सालं काढून घेते. आता या आलूला थोडासा तडका देऊ आपण, आणि नाही दिला ना तरी चालेल, काही हरकत नाही. पण यामध्ये काय होईल का, जे आलूमध्ये जे ओलावा वगैरे आहे ना तर तो थोडासा शोषून घेतला जाईल आणि बाइंडिंग चांगली येईल आपल्या पॅटीसला. तर इथे मी आणि तडका पण देऊ ना तर तडक्यामुळं अजून छान pattice असेही खायला खूप छान लागतात. तर थोडंसं तेल घेतलं, त्यामध्ये जिरं टाकलं आणि बारीक हिरव्या मिरच्या टाकल्या, छान परतून घेतल्या. नंतर मग आलू हाताने असे बारीक केले, जर तुम्हाला अशा प्रकारे बारीक नसेल करायचे तर तुम्ही आधीच चॉप म्हणजे याने करू शकता, ग्रेट करू शकता त्याला आलूला किसणीने. नंतर यामध्ये अजून याची चव वाढण्यासाठी यामध्ये थोडंसं अद्रक आहे ना किसून टाकायचं, बिलकुल थोडंसं टाकलेलं आहे, जास्त बिलकुल टाकलेलं नाही आहे. तर तुम्ही मग यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडंसं बिलकुल असं काळं मीठ आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकायची स्वच्छ धुवून बारीक चिरून आणि याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे एका मिनटासाठी. तर यामधलं जे आहे ना थोडासा ओलावा निघून गेला पाहिजे, म्हणजे मॉइश्चर जे राहते ते. आणि अशा प्रकारे स्मॅशरनी थोडंसं स्मॅश करायचं, एकदम पण असं पिन्ना वगैरे करायचं नाही आपल्याला. आणि बस उतरवून घ्यायचं आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि याला आता थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला. बघू शकता अशा प्रकारे पसरवून ठेवायचं म्हणजे थंड होते. नंतर यामध्ये जे आहे ना पोहे मी जे आहे ना हे स्वच्छ धुवून घेतलेले होते 2 ते 3 पाण्याने, नंतर त्याला भिजवत ठेवले. तर हे जाड पोहे होते आणि मी 2 ते 3 चमचे इथे जाड पोहे घेतले आणि त्याचे बघू शकता डबल झालेले आहे. तर याला काय करायचं, स्वच्छ धुवून 2 ते 3 पाण्याने भिजत ठेवले तर छान असे भिजल्या जातात. आणि बघू शकता हाताने असे बारीक करायचं, याने काय होते की बाइंडिंग चांगली येते पॅटीसला. आणि जर पोहे नसेल टाकायचं तर ब्रेडचा चुरा असेल ना तो सुद्धा यामध्ये तुम्ही टाकू शकता. किंवा ब्रेड असेल तर ब्रेडला काय करायचं, एखादा ब्रेड घ्यायचा आजूबाजूच्या कडा काढून आणि त्याला ओलं करायचं आणि यामध्ये बारीक करायचं, छान बाइंडिंग येते. तर आता याला सगळं मिक्स करायचं एकदा. बघू शकता सुगंध असाच खूप छान येऊन राहिलेला आहे, जबरदस्त लागतो. तर याला आता काय करू आपण, थंड होऊ देऊ, नंतर याचे pattice तयार करून घेऊ. आता बघू शकता थंड झालेलं आहे आणि याला चांगला हाताने सगळं मिक्स करायचं. पोहे आणि जे बॅटर आहे सगळं मिक्स झालं पाहिजे, एकजीव झालं पाहिजे. एकजीव झाल्यानंतर त्याचे आपण pattice बनवून घेऊया. आता इथे pattice तयार करण्यासाठी हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि अशा प्रकारचा थोडासा उंडा घ्यायचा आणि त्याला चपटं करायचं आणि बघू शकता pattice रेडी आहे. तर थोडंसं जे आहे ना आजूबाजूचा शेप चांगला येण्यासाठी आहे ना जे आहे ना अशा प्रकारे बनवायचं आणि हातावर असं त्याला गोल फिरवून घ्यायचं, मस्त शेप येतो, एकसारख्या कडा येतात आणि pattice एकदम पटापट बनवून रेडी होतात. तर बनवलेले pattice रेडी आहे. आता तवा घ्यायचा किंवा पॅन घेऊ शकता, इथे नॉनस्टिकच पॅन घ्या आणि नंतर मग त्यावर तेल लावून घ्यायचं किंवा 2 ते 3 चमचे इथे तेल टाकायचं आहे आणि त्यावर जे आहे ना आपले pattice जे आहे ते टाकून घ्यायचे आणि चांगले खालून जे आहे ना गोल्डन ब्राऊन होईस्तोवर चांगले भाजून घ्यायचे. तर तेल थोडं पुन्हा टाकलं मी.
गॅसची फ्लेम इथे लो टू मिडियम ठेवायची, एकदम हाय फ्लेमवर याला भाजायचं नाही आहे. लो टू मिडियम हीटवरच याला 2 ते 3 मिनटासाठी किंवा 3 ते 4 मिनटासाठी चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे. नंतर खालून चांगले भाजले गेले की त्याला पलटवून घ्यायचे आहे आणि बघू शकता थोडासा कलर आलेला आहे. आता चांगले त्याला पलटवून घ्यायचे आणि खालून पण सुद्धा दुसरी साईडसुद्धा चांगली गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायची. इथे थोडंसं पुन्हा तेल टाकायचं आणि pattice एकदाचे रेडी झाले ना की सर्व करायला रेडी. तर जर व्हिडिओ तुम्हाला आवडला ना किंवा रेसिपी आवडली तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते ना त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल. प्लीज व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर सबस्क्राईब नक्की करा. तर कमेंटसुद्धा इथे तुम्ही मला करू शकता. तर आपले pattice जे आहे ना मस्त असे भाजून रेडी आहे. आता आपण सर्व करून घेऊया. एकदम सोप्या पद्धतीने आहेत, एकदम सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. चला सर्व करूया. तर आता सर्व करून घेऊया. तर एक प्लेट घेतली आणि त्यामध्ये आधी जे आहे ना रगडा टाकून घ्यायचा. कसं आहे, आपण pattice करता करता रगडा थंड होतो तर त्याला पुन्हा तुम्ही पाणी टाकून गरम करू शकता किंवा आधीच त्याची कन्सिस्टन्सी थोडी पातळ ठेवू शकता. आणि नंतर मग त्यावर ठेवायचे pattice, थोडीशी कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा टाकायचा छान आणि ही चिंचगुळाची चटणी आहे. तर या चटणीचा जो व्हिडिओ आहे मी त्याची लिंक जे आहे ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल, तिथे तुम्ही चेक करू शकता. आणि एकदा करून ठेवली ना की भरपूर दिवस टिकतेसुद्धा फ्रीजमध्ये. तर आपल्याला असे आपण आहे चटोरे, तर आपल्याला खूप इच्छा होते असं काहीतरी खाण्याची चटरपटर, तर हे नेहमीच आपल्या कामात येते, त्यामुळे करूनच ठेवा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. त्यामध्ये टाकायची आता हिरवी चटणी आणि लाल चटणी, बारीक कांदा पुन्हा आणि शेव, बारीक शेव आणि मस्त असे गरमागरम खायचे. तर खूप छान लागतात आणि पटकन होते, काही वेळ लागत नाही. तुम्हाला सांगितलं की रगडा जे जे वटाणे आहे आपण शिजवतो ना तेव्हा त्यामध्ये सोडा टाकायचा थोडासा. छान असे वटाणे शिजले गेले ना तर खूप मस्त लागतात, तेच एक महत्त्वाचं राहते. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी, खूप छान लागते, पटापट होते. कोणी येत असेल ना लगेच तयार होते, फक्त वटाणे आधीच भिजवत ठेवायचे किंवा प्रोग्राम काही असेल छोटा मोठा तुम्ही त्यावेळेससुद्धा हे ट्राय करू शकता. सायंकाळच्या वेळेस चाट म्हणून तुम्ही आपलं घरी तयार करू शकता. खूप मस्त रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. तोंडाला पाणी सुटलं असेलच तुमच्या, तर नक्की बघितला व्हिडिओ की लगेच तयारीला लागा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.